माझ्या यूट्यूब चॅनलवर माझ्या शेतकरी बांधवाचे हार्दिक हार्दिक स्वागत. <clears throat> आजचा व्हिडिओ याच्यासाठी आहे की माझे एक मित्र आहेत <clears throat> Patil पानडी, काहीतरी त्यांच्या गावाचं नाव माझ्या लक्षात नाही राहिलं. <clears throat> ते म्हणले होते कोरडी लाईन आणि <clears throat> पाण्याच्या लाईनमधला मला फरक दाखवा. माझे भरपूर व्हिडिओ, पण मी त्यांना शब्द दिलता का नक्कीच मी <clears throat> व्हिडिओ काढीन. तर एक छोटासा कोरडी लाईन आणि पाण्याच्या लाईनीमधला फरक दाखविणारा नुसता, कमी जादा पाण्याच्या लाईनीचा खूप मोठा व्हिडिओ होऊन जाईल, त्याच्यामुळे नुसता एक कोरडी लाईन आणि पाण्याची लाईन याच्यामधला फरक दाखवणारा मी एक छोटा व्हिडिओ बनवत आहे. तो व्हिडिओ पहा आणि ते मित्रांनी सुद्धा तो व्हिडिओ पाहावा. तर सगळ्यात अगोदर हे माझे जे रॉड आहेत, तांबा धातूचे रॉड आहेत, समोर चौदा इंच आहे, धरायला नऊ इंच आहेत आणि सहा एम एम आहेत आणि कॉपर आहेत. तर त्यांनी मला पाण्याची लाईन आणि कोरडी लाईन कशी कळू शकते, तर इथं एक जादा मोठी लाईन नाही आहे, छोटी जे पण पाण्याची वाहती लाईन आहे ही इथं आहे आणि एक कोरडी लाईन आहे तिथं. तर त्याच्यातला आणि याच्यातला काय फरक आहे आता <clears throat> सगळं तर नाही सांगू शकत आपण, पण कोरडी लाईन आणि पाण्याच्या लाईनमधले जे प्रयोग आहेत माझे ते मी नक्कीच या व्हिडिओच्या मार्फत सांगण्याचा प्रयत्न करेल. तर सगळ्यात पहिला प्रयोग माझा असा आहे का हा रॉड असं पोटापाशी धरायचं आणि असं गुणाकारचं चिन्ह असं धरायचं इकडं पहा आणि चालायचं आपण. तर पाण्याची लाईन आल्यानंतर रॉड अशी पाठीमागं थांबतात इकडे पहा. आणखीन चांगलं पहा, असं गुणाकारचं चिन्ह करायचं आणि पोटापाशी रॉड धरायची पोटाच्या लेवलला, आणि आपण जर चाललो तर रॉड अशी पाण्याच्या लाईनीवर अशी पाठीमागं थांबतात. आणि कोरडी लाईन जर असली, इथे एक कोरडी लाईन आहे, त्यालाच आपण जर हा प्रयोग केला इकडे पहा, तर असं गुणाकारचं चिन्ह केलं इकडे पहा, रॉड पाठीमागं जाऊन आणखीन गुणाकारचं सारखं चिन्ह करतं. हे झाला एक प्रयोग. आता ह्याच रॉडने आणखीन एक प्रयोग दाखवतो मी इकडे पहा. तसंच बोटानं धरायचं इकडे पहा, पण अंतर एवढं ठेवायचं रॉडचं, आपल्या शरीर एवढं. तर रॉड असे आतमध्ये येतात पाण्याच्या लाईनीवर. डबल एकदा इकडे पहा आणि कोरड्या लाईनीवर दाखवतो इकडे पहा.
कोरड्या लाईनीमध्ये आपण जे सर्च पोझिशन धरतो तिथंच जाऊन रॉड थांबतात आणि त्याच्या पाठीमागे जातात आणखी इकडे बघ, तो पहिला खाली धरायचा होता आणि हा थोडा वर धरायचा आहे. आणि तिसरा ह्याच रॉडमध्ये एक तिसरा प्रयोग. आता इथं मी रॉड धरले, रॉड बिलकुल हालचाल करू लागले का नाही, परंतु आता इथं पाण्याची लाईन आल्यानंतर इकडं पहा, इथं पाण्याची लाईन आहे, तर रॉड अशी माझे पाण्याच्या लाईनवर फिरतात. हा तिसरा फरक आहे. चौथा एक फरक सांगतो. इथं पाण्याची लाईन इकडे पहा, याला जर मी इकून पण चेक असं चेक केलं तर पाणी दाखवतो मला, आणि जर <clears throat> दुसऱ्या बाजूनं चेक केलं तरी पाणी दाखवतं. परंतु कोरडी लाईन जर असली मला तर ह्या बाजूनं दाखवली, एक बाजून दाखवते आणि एक बाजूनं इकडे पहा दाखवीत नाही, बंद दाखवते. इकडे पहा, ह्या रॉडने आणखीन पण आहेत, परंतु जेवढे माझ्या लक्षात होते तेवढे मी दाखवले. आणि हा चौदा इंचच तांब्याचे रॉड आहेत, ते नुसते माझ्याकडून पाण्यावर फिरतात. इकडे पहा असे ते आणखीन बरेच काही करतात, परंतु ते कोरडे लाईन ते हे रॉड मला दाखवत नाही. <laughs> इकडे पहा, संध्याकाळचा टाईम आहे, आता जास्त व्हिडिओ सविस्तर सांगता नाही येणार, परंतु मी सांगायचा प्रयत्न करेन. आणि हा एक रॉड आहे, चौदा इंचाचे पुढं धरायला अर्धा फूट आहे, बारा एम एम आहे आणि लोखंडाचा आहे. तर त्याला असं मुठीत जर धरलं या पायावर, त्याच्यापाशी मग पाय ठेवला तर हा रॉड अर्धा इंच पाण्याला असं कंडिशन दाखवतं, एकला असं दाखवतं, एकपेक्षा जास्त असलं तर असं दाखवतं. आणि कोरडी जर असली तर तुम्ही तुमच्या समोर बघा, कोरडी जर असली तर छातीला लागून डायरेक्ट असं पाठीमागं पडतो माझ्या. हा एक पाचवा प्रयोग धरा तुम्ही. किती झाले माझ्या तर ध्यानात नाही. आता हे अकरा इंची रॉडचा प्रयोग इकडे बघा, याला पण असं मुठीत धरायचं आहे आणि पाण्याची जर लाईन आली तर तो असं ताणून धरतो. आणि कोरड्या लाईनवर इकडे पहा, गेला रिटर्न पुन्हा. एक सहा प्रयोग झाले. आणि हा एक अर्धा इंची पाईप इकडे पहा, पाण्याची लाईन कशी दाखवते इकडे पहा. परंतु कोरडी लाईन त्याला दाखविता येत नाही किंवा दाखवितच नाही तो. आणि आता आहे एक नारळ. पाण्याच्या लाईनवर गेल्यावर नारळ असा उचलतो आणि उचलल्यानंतर तिथंच उभा राहायचं त्याच पाण्याच्या लाईनीवर, डबल तिथून हलायचंच नाही. आणि पुन्हा नारळ धरायचं तर नारळ पुन्हा उठतं. आपण पुन्हा धरायचं तर पुन्हा उठतं. कोरड्या लाईनवर इकडं पहा, कोरड्या लाईनवर पण नारळ उठतं, तर आपण तसंच कोरड्या लाईनवर डबल उभं राहायचं. डबल माझ्याकडून उठत नाही त्या लाईनीवर. कोरड्या लाईनवर माझ्याकडून एकदाच उचलतं नारळ. तर <coughs> हे काही फरक होते. संध्याकाळचा टाईम आहे आणि थोडी गडबड आहे, त्याच्यामुळं मी काही थोडेफार <coughs> प्रयोग सांगू शकलो. नक्कीच माझ्या त्या मित्राला जर माझा व्हिडिओ आवडला, याच्यातून जर काही घा घेता यायला आलं तर नक्कीच घ्यावे, आणि नाही समजलं असलं तर मला कॉल करावे. आणि आणखीन बी जर काही सांगायचं असलं तर मी नक्की त्यांच्यासाठी व्हिडिओ बनवीन. ज्या ज्या लोकांनी आजचा हा व्हिडिओ पाहिला त्यांचे सगळ्यांचे धन्यवाद.